आयला जेवण झालंय बरं का दाबून, पण गाईच्या चाऱ्याचं बघावं लागन. तो भारतचा गेलाय दोन एकर गहू, पण अं, त्याचं भूस पाहतो, पण तो हिंडतो इकडं तिकडं. त्याला पाहतो तरी तोवर पुडी बिडी खाऊन गाडीवर तो आहे की नाही काही ना, घरी येतो तरी त्याच्याकडे जाऊन. अ, अ, हो, आयला ही गाडी बी लय जमड मड आयला. अ, हो, हो, अग, ग, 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 ग. पार पाय सुजला आयला. पेट्रोल आहे का नाही? पण पेट्रोल असणारच आहे म्हणा. अ? हा ओके, झाली झाली. हा आ. आला आलो एवढा लांब, पण घरी आहे का नाही कोणाला माहिती तुझ्या आईला. अय मिथुन, अय मिथुन, अ- आहे वाटतं.
का रे शंकरअण्णा?
तू काढलाय काही भूसबीस आहे का नाही? इतका गहू होता तुझा, पोते बी बरेच झालेत म्हणत्यात, काही आहे का नाही?
अरे शंकरअण्णा, भुशाचा काय करतो एवढ्या?
अरे ती एक ती पारटी गाय आहे ना, तिच्या चारीचे लय पंचायत आहे, म्हणलं थोडी भुसवर धरू तिला, दुसरं काय आहे.
या इकडं मशीन चालू आहे, एक झालेले ते ते बघतो का?
अरे पाहून तर येऊ नका, इथं सौदा करतो. अरे तुझी कमाल आहे बा, पैसे रोख घे बो,
अरे पण एकीकडे मशीन चालू आहे,
ते नंतर पाहू ना.
पण ते मशीन कडून जाऊ आणि तुला दाखवून देतो मी.
चालन चालन चालन, काय अडचण नाही, पैसे रोख.
हा नाही, पैसे रोखच लहान मला.
आपण कोणाचे दिले पण तुझे देणार आहे.
हा हा ते बाय मशीन चालू आहे.
अरे तुझं मशीन चालू दिसतंय बा, तुझंच आहे का ते?
अरे मग आपलंच आहे ते. हे कामगार लावलेले, लेब लेबरला पगार करायला लागतो.
म्हणजे बस खायावारी तर नाही ना ते?
नाही रे बाबा, अरे काय आता तुला अरे पण तू नक्की बस.
सगळं सगळं आपल्याला तसं चालतच नाही, आवडत.
हा, नाही तर आणि तू हलत का म्हणून?
अरे थोडी सकाळी लाईट घेतले होते.
अरे तू पैसे देशील का?
अरे मला सवय.
पैसे पैसे
अरे पैसे देणार म्हणजे देणार.
तू घेतली म्हणतो, हलत चालवतोय राव, हे असं नाही चालत.
अरे मला सकाळी थोडी घ्यावंच लागत आहे, पाय लय टेन्शन आहे त्या गाईच्या चाऱ्याचं.
अरे मेंढ्या, अरे तिथं भोशी काहीच नाही राव. काय थांब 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 थांब.
ओ सांबा, कुठे आहे?
बोला ना.
या भुसात मेंढ्या घातल्या राव.
अहो, काय करताय आता, पोटा पाण्या करता हिंडावं लागत नाना.
अरे पण ते इकायचं होतं, एक तर याला इकडे घातली आदुली बरं, ते पाण्याचं टंचाई.
चालूच आहे आता शेती धंदा म्हणलं थोडं मागं पुढं होतंय, सगळ्या गोष्टी पाहावं लागत्या. आम्ही कोणाकडे पाहायचं मग? हो
अहो तुम्ही तुमच्याकडेच पहा, पण इकडे आम्हाला त्रास ना.
अहो, आम्ही आता तुमचीच आमचा आधार आहे, आता आम्हाला तरी कोण आहे तुमच्याशिवाय? काय अण्णा?
बरं. अ सोमा, अरे भुस द्यायचं पण केवढ्यापर्यंत जाईल हे?
हा बोला ना. आता आगल दहा हजारापर्यंत जायला पाहिजे बाबा भुसाचा.
जाईल ना दहा हजारापर्यंत?
मग तुम्ही गिऱ्हाईक येणार आहे का?
हा ना. हा तो शंक्या अण्णा आहे ना, फार वैताग दिला राव, तो भुस घ्यायचंय भुस घ्यायचं म्हणे.
हा मग द्या ना अण्णा, आपल्याचे कुठं लोकांचे काय असन ते.
अरे पण पैसे दिले पाहिजे राव. ते पेर एक तर सकाळी नाईन्टी लावेल तिने.
आता देईन, आता सकाळचा टाइम आहे, उन्हाचा टाइम आहे, अण्णा प्यात्याच थोडीफार, पण मग आता त्यांना काय टाकून द्या का?
काय करावं,
अण्णा कुठं आहे?
अण्णा आलाय ते भुसाजवळच आहे.
बरं पहा मग आम्ही आहे तिथं उभे, मग तुमचं चालू द्यावर.
बरोबर. अण्णा अण्णा कसं भूस?
अरे मला भूस पाव भूस पाहू दे.
अरे सोना आहे सोना प्युअर.
अरे लय जड आहे, त्याच्यात काय दगडा बिगडा घातले का काय?
अरे दगड नाही भाऊ, तुला माहिती आहे का भूस कसं आहे ते? तू डोलू नको राव, मुंडका घोसवशील त्याच्यात.
अरे भूस,
अण्णा चला रे, चल तिकडे.
चला भूस तर भेटलाय, मरू दे, आपल्या हरणीचं काम झालं, मरू द्या. चल ग राणी जाऊया गाणी फिरूया पाखरा संग, जाऊया गाणी फिरूया पाखरा संग, वाऱ्याच्या झोतात करू.
लई टाइम केला, चल बरं सावलीत बसू, लय ऊन लागू राहिले राव.
अरे आपण उन्हातलेच माणसं, कुठं सावली आता तुझ्या वावरात?
नाही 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 नाही, सावलीत चल चल सावलीत चल. तुला जर भूस घ्यायचा असलं सावलीत चल भाऊ.
बर चला भाऊ. अरे दादा भूस पाहिलंय पण द्याय घ्यायचं बोल ना भाऊ काहीतरी.
तुझं काय अंदाज आहे सांग बरं.
अरे आता भूस तुझं मी केवढ्याला मागन, तू एक तू एक आकडा सांग भाऊ मला.
अरे तू झुलू नको राव. मी फोन केला होता घरच्यांना, दहा हजार रुपये म्हणले होते.
हा तेवढ्या भुसाचे?
दहा हजार.
अरे माझी गाय पारटी अर्धा लिटर दूध देते, त्याच्यात आम्ही चहा करतो, इरजण घालतो, दही करतो, राहिलेल्याचं तूप करतो.
अरे भाऊ तू तू एक खाणे सुमारी वाचून द्यायला नाही आला तू, तू फक्त भुसाचा.
अरे गाईचं पुण्याचं काम आहे, दोन हजार रुपयाला देऊन टाक, लगेच ट्रॅक्टर बोलून घेतो, लेबर बिबर.
नाही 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 जमणार नाही भाऊ.
अरे तुला द्यावाच लागल.
हे नाही नाही हे बा, अरे नाही रे नाही नाही तू नाही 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 हे बघ तू.
अरे नाही नाही, ए तू दे राव. अरे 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 मला तर फार गचंडला या ना, भुसत राहिलं बाजूला. अरे मला कोणी वाचवायला आहे का नाही?
झालं शंकर अण्णा, यावर धुळा नका काय तुमचा?
अरे तो सोमा कधी येतो भो? अरे मग बाटली कुठं?
अण्णा काय झालं अण्णा?
काय झालं अण्णा? हा दारू आहे काय अण्णा? अण्णा तुमचा आता भोसाचा या वरच करून देतो मी, थांबा तुम्ही आता दोन मिनिटं.
अरे मला
तुम्हाला उचलू काय?
अरे अरे मला उठ उठवायचं तर तू तिकडच.
पण मग हे उलचक तुलचक होईन का काय यावर पाण्याचं?
अरे होईल ना भाऊ, पण मला हात दे ना.
मग होऊ द्या मग.
नाही नाही. अ, ग, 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 ग. आ.
शंकर अण्णा दारू आहे मग तर यावर झालाच पाहिजे तुमच्यावाला भुशाचा.
अरे भाऊ व्यवहार तर करून दे, मग घेऊ थोडी थोडी.
पण कवा मग यावर झाले हो तुम्ही तर देशाला लांब लुटून.
आता म्या मागितलंय दोन हजाराला,
अरे
तुमचं काय म्हणणं आहे नाना? ते दोन हजार म्हणताय.
अरे ते मी दहा हजार सांगितले आणि ते दोन हजार म्हणतोय, पटतय का त्याला? एक तर आलंय पिऊन.
अण्णा लय उन्हाची घेतली तुम्ही थोडी फार आज.
थोडी तुम्हाला देईन पण व्यवहार आमचा जोडून द्या. दोन हजाराला काय माग नाही तुला, तू देऊन टाक.
नाही अरे तू ओढ नको राव तू.
अरे तू थोडी घे पण दे राव.
अरे बाबा मी ती घेत नाही.
आयला आता काल तर रात्री आपण संघच बसलो होतो,
त्यावेळेस मी बिअर पेलो होतो. उन्हाळा आहे उन्हाळा.
ही तो थोडी घेऊन पाय.
नाही बाबा दे.
अरे अरे अरे
अरे अण्णा धरा
थोडी घे थोडी
अण्णा फडा आता उन्हाची थोडी थोडी घेऊ देतो यावर जुळून तुमचा दोन मिनिटात.
घेऊ, पण व्यवहार झाला पाहिजे भो.
आ दारू पुढं काय भले भले थकले इथं दाय भुशे.
घ्या
आणि
पाणी नाही घ्यायचं जाऊ द्या.
लय माल कडक अण्णा.
लय कडक आहे का?
अण्णाला जरा जादाच झाली
मग सकाळी घेतलेले थोडी.
आयले. हे आवरा राव तुम्ही चंद्रबार चंद्रबार डोक्यावर, ते
यांना द्या थोडी थोडी.
अहो तुम्ही घ्या,
सूर्यबार डोक्यावर आला राव.
अहो यांना द्यावा लहान थोडी अण्णा, यावर होणार नाही का?
अहो घ्या म्हणतो तर.
अहो यांना द्यावा लहान थोडी.
बरं घ्या घ्या तुम्ही घ्या
आता
अहो
राव, मी नाही पेत.
काय
तुम्ही घ्या मग आपला व्यवहाराचं पाहू.
आयला काय रे?
अण्णा लय माल कडक गड्या
अहो आपण साधी घेत नाही, एकदम इंग्लिश.
नाही. आता यांना द्यावा लहान अण्णा थोडी, तसं यावर होणार नाही.
अहो तुम्ही व्यवहाराचं पाहू, घ्या घ्या.
घ्या पाहुणे घ्या तुम्ही थोड्या.
अरे काय नाही नाही नाही
अहो
अहो घ्या
अरे
घ्या, काय नाही होत उन्हाची आता काय थोडी राहिली उलची
म्हणतो तर. अहो घ्या,
घेत नाही राव कधी.
यावर एका झटक्यात होईल.
अहो घ्या म्हणजे आपला व्यवहारच झाला समजायचा.
सगळ्यांना थोडी घेता काय तुम्ही?
अहो मी घेतली, तुम्ही घ्या, राहिलेली मी घेणारच आहे ना.
आणि याच्यात पाणी
पाणी आता कुठं उन्हाचं पाणी टाकीता, घ्या घ्या म्हणतो तर. हा वा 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 वा, द्या थोडी थोडी द्या आता.
अरे मला राव देता का काही?
अण्णा थोडी घ्या तुम्ही बी.
आता तुमचा आग्रह आहे म्हणून, नाही तर मला दुपार अजिबात चालत नाही.
आईचा फोकनळीच्या सकाळी प्यालाय ना आता बी प्यालाय. आमच्या दादा उन्हाची चालत नाही.
अरे अमृत ते भाऊ, दोनशे रुपयाची दोनशे.
अरे भाव वाढलेल्या का?
मला तर दोनशेलाच द्यायच्यात, अजून जुनं गिऱ्हाईक आहे ना.
हा या कुल्लान.
ही बाटली द्या तिकडं. चला आता व्यवहाराचं काय झाल्यासारखाच आहे.
काय करायचं मग? द्या ना अण्णा त्यांना भोसा तुम्ही.
अहो दिला दिला द्या तुम्ही टाळी द्या हो मला ट्रॅक्टर आणायला.
हा, घ्या अण्णा टाळी झाला यावर ट्रॅक्टर घेऊन या.
हा चला घेऊन हा आहे का नाही काय ट्रॅक्टरला. चल रे. आयला चोखंडे लय जाऊ राहिलेत बुवा. ए चालू होतो का नाही रे? हा ओके. सगळं तळसून घेतलं बरं का आता. आय्या आयला आयला दाबून काम झालं बरं का आता बसाच. लय थकलो बुवा, जाम झालो. आयला आयला चढ व्हा सुद्धा बुवा, हे उन्हाचं आहे ना लय त्रास होतो. आय्या एक तर ती अर्धी घेते ती बी लय झाली मला. चला हे चालू होय रे एकदा, म्हणजे मग काम झालं. आ झाला. आयला चढ आलाय, चढ होतो भाऊ भाऊ बसे आयला. थांबा थांबा आता. चढला चढला.
सगळं नेलंय बुवा, दोन ट्रॅक्टर भरून नेले, मला कळलं काहीच नाही ठेवलं राव. भूस थांब, पेटूनच जातो सगळं. हा, काय तू कुठं होती? तुला कळालं नाही का? काय कळालं नाही?
आयला दोन हजारामध्ये दोन टेलर भुसण्याला राव परवडला नाही. या द- दारूमुळं काय झालं, त्याने गुंडाळला बा भूस आपल्या कोण नाईन्टी मध्ये. अरे काय आहे?
आ, आयला नाईन्टी मध्ये ये- दोन टेलर भुस गुंडाळलं बा आपण तिथे. आयला दारूमुळं सौदा बाकी ओके झाला, ओके.
दारू पायी मी फसलो. दहा हजाराचं भूस दोन हजाराला दिलं. पण आता तुम्ही दारू पिऊ नका, दारूने नुकसान होतंय.
ओ, आमचा व्हिडिओ कस काय वाटला आम्हाला लाईक करा, शेअर करा.
करा, शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.